जे दिवस आहेत, लोकांचं गावी जाण्याचं प्रमाण वाढलेलं आहे. ठाण्याची वाढती लोकसंख्या, स्टेशनवर जाताना असणारं ट्रॅफिक यामुळे या आरक्षण केंद्राला आजूबाजूच्या परिसरातील लोकांचा खूप चांगला प्रतिसाद मिळत असतो. परंतु एक महिन्यापेक्षा जास्त काळ या ठिकाणी हे आरक्षण केंद्र बंद होतं. बी एस एन एल आणि यांच्यामध्ये काही वाद होते, काही गोष्टी त्यामुळे थोडाफार उशीर लागत होता आणि रेल्वे प्रशासनाचं खऱ्या अर्थाने दुर्लक्ष या ठिकाणी केलं होतं. शेवटी मला खासदारकीचा खाक्या आणि शिवसेनेचा बाणा दाखवावा लागला आणि त्यानंतर हे केंद्र सुरू झालेलं आहे.
पाहिलं तर लोकसंख्या वाढत आहे, खासदार तुम्ही मीरा रोड असेल, ठाणे असेल, नवी मुंबई अशा प्रकारचे केंद्र जर भविष्यात चांगले चालू झाले तर भविष्यात त्यांना फायदा देखील होईल.
नक्कीच लोकांचा फायदा हा महत्त्वाचा आहे आणि याला प्रतिसाद खूप चांगला मिळतोय. त्यामुळे रेल्वेचं काम आहे की फायदा बघण्यापेक्षा सुविधा देणं, कारण या सरकारी सेवा आहेत आणि रेल्वे खूप चांगला प्रतिसाद रेल्वेच्या दृष्टीने या महाराष्ट्रातून त्यांनी मिळतोय, त्यामुळे त्यांनी लोकांना सेवा देणं गरजेचं आहे.
नागरिकांनी तुमचे आभार मानले, खास करून इतका दिवस
नाही, माझं काम आहे खासदार म्हणून रेल्वेचे प्रश्न सोडवणं, नागरिकांमध्ये आणि रेल्वे प्रशासन याच्यामधला दुवा साधणं हे खासदारकीचं काम असतं आणि ते मी केलेलं काम आहे, वेगळं काय असं केलं नाही.
सर, प्रश्न पावसाळा जवळ आलेला आहे, तुम्ही देखील बैठक घेतली रेल्वे अधिकाऱ्यांची, रेल्वे समस्या संदर्भात कशा प्रकारचे सातत्याने
सातत्याने सेंट्रल असेल, वेस्टर्न असेल, त्या समस्या सोडवण्याच्या दृष्टीने याच नाही तर नवी मुंबईमध्ये जे काही स्टेशन्स आहेत, सिडको आणि त्यांच्यामध्ये जे काही तो असमन्वय आहे त्याच्यामध्ये सुद्धा मी मार्ग काढण्याचा प्रयत्न करतोय. गेले कित्येक वर्ष सिडकोनी स्टेशन बांधली, चालवतायत रेल्वे, परंतु त्याचं मेंटेनन्स कोणी करायचं असे अनेक प्रश्न आहेत. आर्थिक फायदा सिडको घेतं असं रेल्वेचं म्हणणं आहे, परंतु त्याच्यामध्ये सुद्धा समन्वय साधून एकत्र सगळ्यांना बसून मार्ग काढतोय आणि लवकरच यावरती मार्ग निघून लोकांना सेवा मिळेल.
दौरा कधी आपण म्हणता आहे रेल्वे?
ऑलरेडी वेस्टर्नला ऑलरेडी माझी मीटिंग झाल्या आणि या आठवड्यातच दौरे या ठिकाणी होतील स्टेशन.